गेला गेला. मी बोललेले तो बॉल देत नाही.
Osa vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
हॅलो गाईज, आज काहीतरी भन्नाट घडणार आहे. त्याचबरोबर आमचा टफी पण फुल जोशमध्ये आहे. तो बोलतोय, मॅच पटकन चालू करा. मैदानात आलीये पाचवीची स्पेशल टीम, ओम आणि त्याचे धमाल दोस्त.
टफी सुद्धा क्रिकेट खेळत आहे, है ना? सांग बरं टफी, की क्रिकेट खेळतोय?
क्रिकेट खेळतो.
अंपायर म्हणून तो आहे सध्या. ही सगळी चिल्लर गँग क्रिकेट खेळते आणि हा त्यांचा अंपायर. अरे फिल्डिंगला एकाच ठिकाणी किती जण थांबलेत?
बॅट हातात, जोश डोळ्यात, सुरू होणार आहे क्रिकेटची मस्ती, हसण्याने भरलेली आणि सस्पेन्सनी तुडुंब.
झोपून गेलं ते उठलं.
हम्म.
बिस्किट पण खाईल.
कुठे बॉल दिसत पण नाही.
तो बाल दिसत नाही.
Out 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 out. अरे जवळ थांबा ना, इथं कोणतरी थांबा ना. आता एवढ्या जवळ नका थांबू की बॉल लागेल. तो रनर रनर अर्ध्यातच पळाला.
काकू, तो येतो नाही बसत.
Hi umpire.
अरे बंधूची
बोल.
जा खेळा जा. तो अंपायर चांगला बसला होता ना.
ए, एका दिवशी ते पाण्यात पडलं होतं.
कोण पाण्यात पडलं होतं?
ते कुठलं?
हा,
कधी पडलं होतं?
नव्हतं पडलं.
तो बसला होता ते तो असं झोपलं पडलं. ए कुठल्या?
चल इकडे,
त्याचं नाव काय आहे?
चल इकडे.
काकू, त्याचं नाव काय?
टफी.
आ?
टफी.
ए, माझी चप्पल घेऊन ये.
बॅटमन चेंज झालेला आहे. आता बॅटमन अर्जुन आहे. अंपायरला बोर झालाय, तो गेलाय मस्ती करायला.
ए चाचा,
Ball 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 ball.
ए, माझी चप्पल घेऊन चल मम्मी.
त्याला प्लॅस्टिकचा बॉल आणला पाहिजे.
त्याला कोणता बॉल आवडतो?
तुझ्याकडे आहे का प्लॅस्टिकचा बॉल?
नाही, आमचं ते नाही. दादानी वेली टाकला होता. ए दगड.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets.
प्रणवला काही सोडत नाही तो. ए, इकडे. तो बॅटमन कंटाळला आहे, कोणच बॉल टाकत नाही म्हणून. अरे.
ईशान किती वाजता उठते?
काय माहित आता उठली का नाही, मलाही नाही सांगता येत. हा चल, बसला शांत, खेळा.
ए, परत लावली.
नको, राहू दे. चालला तो अंपायर, चालला बाहेर, जा.
होय, परत कधी येणार? ऐ गेलं. ऐ, कुठलं कधी येईन परत आज?
काय माहित.
त्याला सारखं सारखं येत राहतं त्याला.
जा बरं, आमच्या बेडरूमच्या खिडकी खाली बघून येईन, सानूचा आवाज येतोय का रडायचा. आवाज आला का मला हाक मारा. चप्पल घालून जा ना. बस इशिता इथं. गेली एका जागी परत गोळा व्हायला. अरे इकडे थांबा ना कोणतरी. त्याची बॉलिंग बघ. कुठे रे?
लेटर.
आउट नाहीये.
पाट्या नंतर पाट्या बर का. अरे पाट्या पाट्या मिनी घेणार, मग तू पण मिनी घेणार, मग परत आम्ही पण मिनी घेणार. सगळ्यांना मिनी मिनी.
ओ कॅच, कॅच सुटला.
उडी काय मिळाली, हातात पोचला नाही.
दुसरं काहीतरी घे.
परत ये ना, मी येऊ दे.
<laughs> बॉलरने डायरेक्ट बॉल कंपाऊंडच्या बाहेर टाकलेला आहे.
दोन दोन बॉल घुसले.
सबस्क्राईब केल्याबद्दल मंडळ आपला आभारी आहे. आउट. टप्पी आउट आहे ना?
नाही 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 नाही.
परत बॉल जाईल बाहेर.
आणि कर तुकले.
हा का?
ए, लय बाउन्सर आहे बोला.
लागतो बर का, डेंजर कडक आहे बॉल तो.
फायनलच संपतात.
नाही लागत?
लागतो मला, एका दिवशी लागलं होतं. वेदांत दादाच्या तिकडे लागलं होतं.
लागतो ना.
हा?
का श्रावण खाली पडशील रे. त्या अंपायरला खाली उतरव.
आणि लोक टाकतात.
घे ना, बॅटमॅनच म्हणतोय घे ना.
शेवटचा बॉल आणि क्लिअर टाकले संपतात.
अरे स्टंप आउट.
ए, विराट कोहली उतरला, विराट कोहली.
कोण आहे विराट कोहली? कोण आहे विराट कोहली? अच्छा, हा हा या ग्रुपचा विराट कोहली.
Amazing!
त्याला कोणी धरलंय? तो म्हणतो मोकळं सोडा, म्हणलं त्याला कोणी धरलंय?
आता पहिला कुठलं कधी निघले?
अरे बॅट वन चेंज. थांब रे, त्याची साईन बघ कशी ती इकडून तिकडं.
काकू फोटो काढते काय आता?
व्हिडिओ व्हिडिओ.
माझी बॅटिंग कधी बघणार?
नाव काय?
मुलाला
इशिता बॉल लागेल ना बाजूला.
मम्मा टंप्या कधी यायचं बरं?
टंप्या काय माहित कधी.
आ काय बोलतीये? काय बोलतीये ती?
डॉगी कधी आउट.
मम्मा आता मला बोलायला आलती की मी त्याला बोलायला जाऊ.
नाही,
अगं पण ती मला बोलायला आलती की ती मला बोलायला आलती की
मग तिची मम्मी ती गेली वर.
कोणी तो मी माझी जाग आहे.
हम्म
सानू
तुझी झोप उडव आधी. Catch out.
झोप तरी उडाली.
उडाली का? मग जा ना, खेळ ना. इथं बॉल लागेल तिकडे खेळा.
कोणच नाही. काय बोलतेय?
खेळायला कोणच नाही म्हणते.
मी आहे.
आहे ना मग.
जाऊ आपण बोलायला. सानू, मी आहे.
<laughs>
मम्मा, त्याला बोलायला जाऊ.
आद्या आताच घरी गेली. ती इशिता बघ काय म्हणते, मी आहे खेळायला.
मग पण मला सानू, बॉल आहे आता पाहिजे.
बॉलच नाही सानूकडं. तुमचा बॉल घेऊन यायचा, मग तुम्ही क्रिकेट खेळशाल दोघी दोघी.
मला खेळणे नाही, मला क्रिकेट नाही आवडत.
मग काय खेळणार आहे?
मला आता बरोबर नाही
हो, तू नव्हती गेली का?
मला मला वाटलं सुट्टी आहे आज शाळेला. मला ए बाई, सानू असं काय बोलतो? सानू खेळ तुम्ही.
आउट. <laughs>
सानू, काय खेळायचं?
कोलकाता.
कोलकाता.
सानू, काय खेळायचं?
कोलकाते से बॅटमॅन आहे. हम्म.
सानू, काय खेळायचं सांग.
जा.
वाईट बॉल, एक रन.
सानू, काय खेळायचं?
वाईट बॉल, वाईट बॉल चालले. एक रन,
सानू, काय खेळायचं?
झोपली आद्या.
एक रन बर का. मी माखी मारणार आहे.
काय म्हटली?
हा बॉल बॉल आहे, चल.
आद्या झोपली.
सानू, मी खेळू?
दोन बॉल एक रन.
हा, सानू, मी खेळू?
ए थांब रे. अय, मी भाषण करणार.
हा.
वाईट आहे, वाईट आहे.
बोल ना मग, कॉमेंट्री बोल ना.
हा हा बोलतो की बोलतो की.
बोल ना म्हंटल.
वाईट रन.
इथपर्यंत इत इथपर्यंत आवाज गेला पाहिजे.
ए दोन बॉल तीन रन. तू वाईट गेलाय, वाईट.
जर पकड आणि बोल.
किती बॉल झाले ते? तीन बॉल झाले. तीन बॉल एक रन. इसी के साथ तीन बॉल एक रन हो गए.
किती वाजले तरी? साडेचार. का तुला क्लास आहे?
यहाँ पे ओम खामकर बॉलिंग. इसी के साथ नो बॉल फ्री.
हे दाखव ना, हे दाखव.
मैच खत्म होते समय
ओ, माझा बॉल कुठून आणायचा? हे दाखव इकडं, मला दाखव.
ये देखो गाइस, यहाँ पे बैठे.
तुझा पण विहिरीतच गेला असणार आहे.
तो इसी के साथ मैं जा रहा.
का टाकलं ना? ए, कुठे गेला बॉल? ओम बाई, ए ओम्या, ओम. कुठे काय प्रणव बाई हमारे. ए, कुठून आला रे तू? ए, कुछ नाही आता. हा बोल. अ, कुठून आलाय तू? कुठून आलाय? मातोश्री सोसायटी बहुत दूर से आहे मेरे लिए.
तेरे लिए कौन है?
आज भेटेल का बॉल? अनुयात, अनुयात, सूर मार जा विहिरीत. श्रावण तू खुश झाला, तुझा बॉल गेला विहिरीत. आहे ए, इथं बघ, इथं खाली इथं. ए, आज मौसम लय चांगलं आहे रे. इसी के साथ मॅच को सब बुरा देखते हुए आता मी सगळ्यांना सगळ्यांची बॅट कलेक्शन दाखवतो. या बघा, ही पहिली बॅट स्लोपची, ओमची. मग दुसरी ही ही लाकडी bat A seven seven A seven T seven ची लेदर बॅट होती बरं कधी. हे बघा, ही हेवी ड्रायव्हर. मग ही माझी, हिच्यावर लई गुणाकार झालेला आहे.
पाऊस पडणार ए दगडाला पाऊस आहे.
ही माझी, ही आहे ही आहे टर्बो ड्राईव्हची.
वासला.
मग दुसरी आहे फायबर.
संपली मॅच.
Uh, hit that bassline nice and slow.